या 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता एकही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार नाही. तर विदर्भातील शेतकऱ्यांना मिळणार 489 कोटी विमा भरपाई. बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मंजूर. होय, याच्यामध्ये 9 जिल्हे देण्यात आलेले आहेत आणि 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाले ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आपल्यापर्यंत लवकर हा व्हिडिओ पोहोचेल. तर या ठिकाणी आपण 9 जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. यात तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बुलढाणामध्ये जी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 144 कोटी 21 लाख, पीक कापणी प्रयोग 2 लाख असे एकूण भरपाई जे आहे 144 कोटी 23 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता पुढचा जिल्हा पाहूया. याच्यामध्ये आहे पहा अमरावती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 50 कोटी 9 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई 10 कोटी 51 लाख रुपये, पीक कापणी प्रयोग 19 लाख रुपये, तर एकूण भरपाई जी आहे 60 कोटी 80 लाख रुपये अमरावती जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. यात तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण मराठवाड्यातील जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अकोला, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 66 कोटी 64 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर वाशिममध्ये पाहूया, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 10 कोटी 74 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आपण जिल्हे पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. याच्यानंतर यवतमाळ, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 6 कोटी 86 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई 22 कोटी 95 लाख रुपये, एकूण भरपाई आहे 29 कोटी 81 लाख रुपये यवतमाळ जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. वर्धामध्ये पाहूया, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 115 कोटी 18 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई 71 लाख रुपये आणि एकूण भरपाई जी आहे 115 कोटी 90 लाख रुपये या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. आता पुढचा जिल्हा पाहूया.
तर याच्यानंतर जो आहे नागपूर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 55 कोटी 94 लाख रुपये, पीक कापणी प्रयोग 11 लाख रुपये, एकूण भरपाई 56 कोटी 5 लाख रुपये नागपूर जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. याच्यानंतर आहे भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 4 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. याच्यानंतर आहे गडचिरोली, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 98 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. काढणी पश्चात भरपाई 2 कोटी 40 लाख रुपये आणि एकूण जी भरपाई आहे 5 कोटी 38 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे हे 9 जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट होती आणि या शेतकऱ्यांना आठवडाभरामध्ये ही रक्कम त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांची नावं पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.